पूजा खेडकरवरून प्रियंका गांधी यांनी सरकारला घेरलंय, म्हणाल्या स्वप्न आणि विश्वासावर हल्ला. देशात सध्या यू पी एस सी प्रशिक्षणार्थी I S पूजा खेडकर यांचा मुद्दा गाजत आहे. त्यांच्या विरोधात दिल्ली क्राईम ब्रँचमध्ये एफ आय आर देखील दाखल केली आहे. बनावट कागदपत्र, फसवणूक, I T कायदा आणि अपंगत्व कायद्याच्या कलमांखाली हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाणारी यू पी एस सी नागरी सेवा परीक्षेत हेराफेरी केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. पूजा खेडकर यांच्यामुळे यू पी एस सीची प्रमाणपत्र प्रणाली आणि त्याच्या प्रक्रियेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेले आहेत. काँग्रेस सरचिटणीस प्रियंका गांधी वाड्रा यांनी सुद्धा यू पी एस सीच्या प्रक्रियेवर अनेक प्रश्न उपस्थित करत मोदी सरकारला घेरलंय. प्रियंका गांधी यांनी या प्रकरणावरून सरकारकडे उत्तर मागितलं. हे प्रकरण म्हणजे लाखो तरुणांच्या स्वप्नांवर आणि विश्वासावर हल्ला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. प्रियंका गांधी वाड्रा यांनी शनिवारी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट एक्सवर एक पोस्ट शेअर केली. त्यांनी मोदी सरकारवर निशाणा साधला आहे. प्रक्रियेतील अनियमिततेसाठी राजकीयदृष्ट्या यू पी एस सीमध्ये उच्च पदांवर नियुक्त झालेले लोक जबाबदार आहेत का? केवळ वरवर तपास करण्यापासून दूर राहणे योग्य आहे का? प्रमाणपत्रे तपासण्यासाठी ठोस संस्थात्मक यंत्रणा विकसित होऊ शकत नाही का? Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.